नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज तुम्हाला मी एक असा उपाय सांगणार आहे ज्यामुळं आपल्याला कितीही कर्ज असो, कितीही पैशाची अडचण असो, बिझनेस असेल तो चालत नसेल, काहीही असो, हा उपाय आपण केला तर आपल्याला सगळ्या आर्थिक विवंचनेतून मुक्ती मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे फूल आहे याला अपराजिता असं म्हणतात, म्हणजे याचा कुठंही पराजय होणार नाही. गोकर्ण म्हणतात, गाईच्या कानासारखा असतो म्हणून याचा आकार. विष्णुप्रिया म्हणतात, म्हणजे विष्णूला हे फूल खूप प्रिय आहे. तर आपल्याला काय करायचं, हे जे यातलं निळं फूल आहे, निळं फूल घ्यायचं आहे गोकर्णाचं आणि एक तांब्याभर छान असं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला हळद घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला घेऊन बाकीचं फूल, बेल फूल सगळं घेऊन आपल्याला जायचं आहे महादेवाच्या मंदिरात. आणि तिथे गेल्यावर आपल्याला अगोदर जलाभिषेक करून घ्यायचा आहे महादेवाच्या पिंडीवर. त्यानंतर आपल्याला आपण नेलेलं बेल फूल सगळं वाहून घ्यायचं आहे आणि हे जे गोकर्णाचं फूल आपण निळं नेलेलं आहे हे पण घ्यायचं आणि ते आपण सोबत नेलेल्या हळदीत बुडवून पिवळं करून घ्यायचे आणि नंतर हे आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे फूल, आपली मनातली इच्छा म्हणून, आपल्याला जी काय अडचण आहे ती सांगून. आणि तिथं बसूनच आपल्याला शिवदारिद्र्य दहन स्तोत्र या स्तोत्राचा पाठ करायचा आहे, तिथं पठण करायचं आहे एक वेळा आणि आपली जी इच्छा आहे, जी प्रार्थना आहे ती महादेवाला सांगायची, अडचण आहे ती महादेवाला सांगायची. आणि नंतर तिथंच बसून एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा एकशे आठ वेळा. नंतर आपल्याला तिथून उठून जे आपण पिवळं केलेलं फूल होतं गोकर्णाचं ते घ्यायचे आणि बाहेर येऊन आपल्याला नंदीच्या जो उठलेला पाय असतो त्याच्यावर ठेवायचे आणि त्याच्या कानात आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे. कानात आपल्याला सांगताना महादेवाला महादेवानी नंदीला असं वरदान दिलेलं आहे की नंदीच्या कानात हरिओम हे जे दोन शब्द जो कोणी बोलेल त्याची इच्छा मनातली पूर्ण होईल. तर आपल्याला काय करायचं, हे दोन शब्द अगोदर बोलायचे हरी ओम, आणि त्यानंतर आपली जी इच्छा आहे, जी अडचण आहे ती नंदीच्या कानात सांगायची आणि दोन्ही हात आपण झाकून घ्यायचेत आणि मग ती इच्छा आपल्याला नंदीच्या कानात सांगायची आहे. त्यानंतर ते फूल घेऊन आपल्याला घरी यायचे. घरी आल्यावर ते फूल आपण एका लाल कपड्यात बांधून आपल्या पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे किंवा ज्या ज्यांनी बिझनेससाठी, ज्यांची बिझनेसमध्ये अडचण असेल, नीट चालत नसेल बिझनेस, त्यांनी ते फूल लाल कपड्यात बांधून आपल्या बिझनेसच्या ठिकाणी, आपल्या बिझनेसच्या तिथं जिथं गल्ला आहे, जिथं पैसे ठेवण्याचं लॉकर आहे त्या ठिकाणी ते लाल कपड्यात बांधून ते अपराजिताचं फूल ठेवायचे. नक्की खूप छान फायदा होईल. हा उपाय नक्की करा, बघा तुम्हाला.